नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपण आत्तापर्यंत बघितलं आहे की जीवाचं 10 कोटीचं सत्य घरच्यांसमोर आलं आहे आणि त्यामुळे विक्रमने त्याला शिक्षा म्हणून ऑफिसमध्ये यायला सांगितलं असतं. सगळ्यांच्या आधी तू यायचं आणि सगळ्याच्या शेवटी बाहेर तू निघायचं. मग मात्र उद्याच्या भागामध्ये जीवा ऑफिसला जायला निघतो. त्यावेळेस नंदिनी त्याला डब्बा देते, मात्र त्याची माफीही मागते. ती त्याला म्हणते की माझ्यामुळे तुम्हाला तुमचं स्वप्न सोडून तुमच्या ना आवडत्या जगामध्ये तुम्हाला जावं लागतं आहे. तोही म्हणतो काळजी करू नको नंदिनी, नवरा बायकोमध्ये जर कुणाचं स्वप्न जिवंत ठेवायचं असेल ना तर तुझं स्वप्न मी जिवंत ठेवेल, माझ्या स्वप्नाची मला काही काळजी नाही, जातो मी असं तो म्हणतो. मग मात्र नंदिनी त्याला म्हणते जातो नाही तर येतो म्हणावं, आणि असं म्हणून ती हसतमुखपणे त्याला निरोप देते. पण त्या हसण्यामागे सुद्धा एक मोठं दुःख जडलं मित्रांनो. आता येणाऱ्या भागामध्ये जीवाच्या आयुष्यामध्ये, नंदिनीच्या आयुष्यामध्ये काय घडतं हे आपल्याला बघायचं आहे. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल? भास्कर काका आणि वसू आत्या यांचं जे काही संबंध होते ते उघडकीस येतील का, आणि ते आल्यानंतर या मालिकेत काय घडेल तुम्ही कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.